Good morning mummy.
Good morning दीदी.
गुड मॉर्निंग दीदी.
Very good morning.
Very very good morning. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर आज सकाळी सकाळीच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर आज आहे ना दोनच डबे आहे मेसच्या मुलींचे, ते आवरून आपल्याला एक सुंदरशा ठिकाणी जायचं आहे फिरायला. ते तुम्ही बघणारच आहे पुढं, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला सुरुवात करूया व्हिडिओला. पहिला तर सकाळचा नाश्ता तयार करून घेतला मी, कारण की बऱ्याच मला कमेंट येत असतात की तुम्ही काय मेसचेच दाखवता सगळं नाश्ता जेवण, घरी काय बनवता का नाही. तर आज मी मस्त असा तुपातला शिरा बनवलेला आहे मुलांसाठी. तर इथं तुपामध्ये रवा चांगला भाजून घेतला लालसर होईपर्यंत. नंतर त्यामध्ये काजू बदाम मनुके टाकले, ते पण त्याच्याबरोबर भाजून घेतले. आता हा याच्यामध्ये मी साखर टाकली अर्धी वाटी आणि दूध टाकलेलं आहे अर्धा लिटर जवळजवळ दूध टाकलं मी आणि ते दुधामध्येच मी शिजून घेतलं आहे रवा चांगला. आता इथं जो रवा आहे शिरा बनवलेला तो घट्टसरच ठेवायचा, कारण की मुलांना तसंच आवडतो, मोकळा सुटसुटीत आवडत नाही आहे. आता मुलांना मी नाश्ता देऊन घेतला. लगेच मला दोन डबे होते सकाळचे, तर त्यांच्यासाठी मी गवारीची भाजी बनवून घेतली मिरचीच्या ठेच्यावरती चांगली सुकी, आणि पातळ भाजी बनवली आहे मी राजमा. तर राजमा रात्रीच भिजायला घातला होता, शिजून घेतला कुकरला. त्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, नक्की बघा. आता हे राजमा तयार केल्यानंतर चपात्या बनवून घेतल्या, कारण घरच्यांना पण पाहिजे होत्या आणि डब्याबरोबर पण द्यायच्या होत्या. तर मी 20 ते 22 चपात्या बनवून घेतल्या इथं आणि राईस बनवून घेतला. तर मोकळा सुटसुटीत आपला इथं राईस पण तयार झाला. तर डबे मी लगेच भरून दिले, कारण की जायची तयारी करायची होती. तर मंडळी आता जेवण पण झाले आहे, नाश्ता जेवण दोन्ही झाले, डबे दिलेत मेसचे दोन डबे होते ते. आणि सृष्टी तयार झाली, दीदी पण इथं तयार झाली, तर मी पण तयार झाले. आता आम्ही जात आहे बाहेर. कुठे जातोय तुम्ही व्हिडिओमध्ये दिसेनच तुम्हाला, तर चला जाऊया. आता आम्ही आलेलो आहे स्टेशनला आणि स्टेशनवरून आम्हाला जायचं आहे खारघरला. लगेच ट्रेन आम्हाला भेटली आणि ट्रेनमध्ये बसून आम्ही खारघरला निघालो आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
तर मंडळी, आम्ही आता उतरलो आहे खारघर रेल्वे स्टेशनला. तर तिथून आम्हाला जायचं आहे खारघरच्या राधाकृष्ण मंदिरामध्ये. तर त्या मंदिराचं आत्ताच ओपनिंग झालेलं आहे. खारघरच्या राधाकृष्ण मंदिराच्या उद्घाटनासाठी आपले भारताचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी आले होते. तर ते नवीन वर्षालाच त्याचं उद्घाटन केलेलं आहे. तर इथून बघा, रेल्वे स्टेशनच्या वरती चढून गेलं का शेअरिंगच्या रिक्षा लागतात. आम्ही रिक्षामध्ये बसून मंदिराकडं निघालो मंडळी. रेल्वे स्टेशनपासून अर्धा तासाच्या दुरीवरती ते मंदिर आहे. तर आम्ही रिक्षामध्ये बसलो, कारण शेअरिंग रिक्षा आहे. 20-20 रुपये घेतले आमचे तिघींचे. मंदिराजवळ आल्यानंतर हा बाहेरचा परिसर आहे. आम्ही चप्पल वगैरे ठेवली. नंतर आता इथं लाईनीला उभं राहायचं होतं. तर मंदिर आहे ना 4 वाजून 15 मिनिटांनी खोलणार होतं. तर त्याच्यामुळं आम्ही तिथं बसलो. थोडा नाश्ता बिष्टा पोरींनी केला. तर लगेच लाईन लागली. तर एवढी गर्दी होती, कारण ते नवीनच मंदिर आता आहे म्हणून ज्याला त्याला हवस असते. आणि वृंदावन नंतर ह्याचा दुसरा क्रमांक आहे राधा कृष्णाच्या मंदिराचं. तर एकदम मस्त असं मंदिर आहे. तर जुनं मंदिर होतं तेव्हा आम्ही दर्शनाला गेलो होतो. तर आता नवीन याच्यात राधाकृष्णाचे नेलेले आहेत. तर म्हटलं चला आपण पण जाऊया. तर इथं बघा, हे मंदिराचा बाहेरचा परिसर आहे. तर गर्दी होती. आता दर्शनासाठी जे ते पळायला लागला, तर इथे येऊन थांबले. बाहेरचा परिसर बघू शकता. आणि आता ह्या शिड्यांनी वरती जायचं आहे. तर शिड्यांनी वरती जायला ना खूप गर्दी होते, एकामेकाला ढकलत होते, एवढी गर्दी होती. आता जे काही तिथं सेक्युरिटी आहेत ते सांगत होते सर्वांना, हळूहळू चला, हळूहळू चला. सर्वांना शूटिंग करायची आणि फोटो काढायची हवस असते, म्हणून भरपूर भद्दड झाली तिथं. तरी पण सेक्युरिटी आहेत, त्यांनी वज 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 सगळ्यांना सावकाश वरती काढलं. तर इथे बघा, पायऱ्याच्या वरती आल्याच्या नंतर हा वरचा परिसर आहे. एवढ्या गर्दीतून पण व्हिडिओ काढला, कारण की खूप धक्काबुक्की होत होती. तर शिड्यांवरती चढत चढत गेल्याच्या नंतर हा मंदिराच्या मुख्यद्वारचा परिसर आहे. आता वरती चढून गेल्याच्या नंतर आम्हाला सांगितलं होतं मोबाईल बिलकुलही चालू करायचा नाही आहे, पण तरी पण आम्ही केला. तर आतमध्ये एंटर झालो आम्ही राधाकृष्णाच्या मंदिरामध्ये. तर झुंबर तुम्ही वर बघू शकता, एवढा खूपसूरत असा झुंबर लटकवलेला होता. नवीनच काम झालेलं आहे या मंदिराचं.
तर ना इथून आतमध्ये एंट्री झाल्याच्या नंतर आहे ना, तर एवढी भदड मचली ना, तर एकामेकाला ढकलायला लागले. तर मंडळी, ही आहे राधाकृष्णाची मूर्ती. एवढी खूपसुरत मंडळी, बघताच एवढं असं समाधान वाटतं. तर दर्शन घेतलं आम्ही, तुम्ही पण दर्शन घ्या. एवढ्या गर्दीमध्ये मी हा व्हिडिओची क्लिप काढलेली आहे. तिथं सर्वांना सांगत होते, फक्त दर्शन घ्या तुम्ही, बिलकुलही शूटिंग वगैरे करू नका. पण आम्ही घेतलं. आता इथली काय स्टोरी मला काय माहीत नाही आहे, कुठं कसं काय, कारण की पुस्तक वाचलं तरच समजणार आहे. तर दर्शन घेतलं मी, तुम्ही पण घ्या मंडळी. तर हे असे लाईनीवार तीन असे मंदिरं आहेत छोटे छोटे. तर त्याच्यामध्ये राधाकृष्ण आणि राधाच्या सैल्या वगैरे दाखवलेले आहेत. आता याची काय कहाणी ती मला बिलकुलही माहीत नाही आहे. फक्त मी दर्शन घेतलं, कारण की मी पहिल्यांदाच ह्या मंदिरात गेले होते. जेव्हा जुन्या मंदिरामध्ये हे देव होते तेव्हा मी गेले होते. नंतर नवीन याच्यात शिफ्ट केलं ना, तर तेव्हा मी आज गेलेली आहे. तर मंडळी, इथं जेव्हा आरती होते आणि तो पडदा असा सरकतो ना, तेव्हा राधा कृष्णाच्या मूर्तीच्या तोंडावरती एवढा तेज असतो ना, एवढं सुकून वाटतं. पण आम्हाला आज ना लाईनीमुळं ना भरपूर मागं राहावं लागलं आणि जे पुढं होते त्यांनाच बघायला भेटलं, आम्हाला काही बघायला भेटलं नाही आहे. मग आम्ही इथं बाहेरून आतमध्ये गेल्याच्या नंतर ही शूटिंग केलेली आहे. दर्शन बिर्शन घेतलं आणि हा बाहेरचा परिसर आहे. आम्ही पण इथं मुलांनी मी फोटो काढले थोडेसे, हे पुढचं समोरचा मुख्य द्वारा समोर, कारण की इथं भरपूर असं सजवलेलं आहे. उद्घाटन झालं त्यावेळेस ही सजावट केली होती. त्याच्यानंतर आम्ही लगेच गेलो ना, तर एवढं सुंदर असं दिसत होतं. तर इथं बघा बाहेर आहे ना, खाली उतरून आल्याच्या नंतर माळा बिळा विकायला ठेवतात देवाच्या. आता आम्ही आलेलो आहे बाहेर आणि बाहेर आहे ना इथे बघा तुम्हाला मी दाखवते पोस्टर. मोदीजी आले होते उद्घाटनासाठी तेव्हा हा पोस्टर लावलेला होता. तर आता इथं आम्ही लाईनीसाठी आलेलो आहे प्रसादाच्या. तर मंडळी, जो भक्त जाईल ना तिथे दर्शनाला, प्रत्येकाला प्रसाद देतात तिथं. एवढी चांगली सुविधा ही लोकांनी केलेली आहे मंडळी. खूप छान वाटलं. दर्शन वगैरे झालं. आता आम्ही घराकडं निघालेलो आहे. तर घरी आल्याच्या नंतर खूप दमलो, काहीच व्हिडिओ काढता नाही आला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.